नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बाप्पांसाठी रोज मोदक. चला तर मग सुरुवात करूया. आज आपण बाप्पांसाठी मोदक तयार करणार आहे. त्यासाठी आपल्याला 1 वाटी रवा लागणार आहे, थोडीशी टुटी फ्रुटी, रोज सिरप, 1 वाटी मिल्क पावडर, आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट्स आणि विलायची घ्यायची आहे, तूप घ्यायचं आहे आणि दूध लागणार आहे. सर्वात पहिले कढईमध्ये आपण 2 चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. तूप आपलं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये बारीक रवा टाकून घेऊया. एकसारखा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. एकसारखा कंटिन्युअसली आपल्याला हा रवा हलवून घ्यायचा आहे. आता आपला रवा व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी मिल्क पावडर टाकून घ्यायची आहे. मिल्क पावडर देखील आपल्याला रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये गरम करून घेतलेलं दूध टाकून घ्यायचं आहे आणि एकसारखं हलवत राहायचं आहे. यामुळे गुठळ्या पडणार नाही. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये रोज सिरप टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. खूप सुंदर लागतात हे मोदक. व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचंय. आता आपण यामध्ये 2 चमचे साखर टाकून घ्यायचंय. रोज सिरपमध्ये सुद्धा साखर असते, त्यामुळं साखर थोडी कमी टाकायची आहे. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग साखर कमी जास्त करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात ही सगळी जिन्नस. आता यामध्ये आपण थोडीशी विलायची टाकून घेऊयात. थोडंसं फ्लेवरसाठी आपल्याला विलायची टाकून घ्यायची आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता याच्यामध्ये आपण हे कट करून घेतलेले थोडेसे ड्रायफ्रुट्स टाकून घेऊया आणि आता आपण हे थंड करून घेऊया. आता आपण या मोदकमध्ये टाकण्यासाठी स्टफिंग तयार करून घेऊ. त्यासाठी आपण 3 ते 4 चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे. यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स आपण एकदम बारीक करून घेतलेले आहेत ते यामध्ये ॲड करून घेऊया. थोडेसे जाडसर घ्यायचे आणि थोडंसं बारीक असं घेतलेलं आहे. थोडीशी टुटी फ्रुटी आपण यामध्ये ॲड करून घेऊया. यामध्ये थोडंसं आपल्याला रोज सिरप टाकून घ्यायचं आहे बाइंडिंगसाठी जस्ट. ही सगळी जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही आपली आतली स्टफिंगसुद्धा आपली एकदम रेडी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण मोदक तयार करायला घेऊ. आपण हे मोदकाचे मोल्ड घेतलेले, याला सगळीकडून आपण व्यवस्थित साजूक तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले मोदक याला चिटकणार नाही. आता यामध्ये आपल्याला हे आपण तयार केलेलं कोटिंग करून घ्यायचं आहे. सगळ्या मोल्डमध्ये आपण हे व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे आणि आपण हे जे स्टफिंग तयार केलेलं आहे ते आपण यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आपली स्टफिंग यामध्ये भरून घ्यायची व्यवस्थित आणि नंतर आपल्याला पुन्हा याच्यावरती ही आपली पारी लावून घ्यायची आहे. व्यवस्थित प्रेस करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपलं मोदक एकदम सुंदर असा तयार झालेला आहे. सगळे मोदक आपण अशाच पद्धतीने तयार करून घेऊया. व्यवस्थित आपल्याला हे मोल्ड भरून घ्यायचे.
थोडंसं आपल्याला यामध्ये सारण भरून घेऊया. तुम्ही एकदा हे मोदक नक्की ट्राय करा, खूप सुंदर लागतात, लहान मुलांना तर खूप आवडतील. तुम्ही पाहू शकता एकदम इझिली हे डिमोल्ड होतात. अशाच पद्धतीने झटपट असे आपण सगळे मोदक तयार करून घेऊया. अजिबात वेळ लागत नाही आणि खायला एकदम चविष्ट लागतात.
कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.